होटगी रोड परिसरातील सुरवसे प्रशालेत गुढीपाडव्याचं औचित्य साधून विद्यार्थ्यांनी पुस्तकरूपी गुढी उभी करून वेगळा संदेश दिला.
होटगी रोड परिसरातील सुरवसे प्रशालेत गुढीपाडव्याचं औचित्य साधून विद्यार्थ्यांनी आणि ग्रंथपाल सुज्ञानी मेहत्रे यांनी पुस्तकरूपी गुढी उभी करून विद्यार्थ्यांना गुढीपाडव्याचं महत्त्व सांगितलं. या कार्यक्रमाला प्राचार्य उज्ज्वला साळुंखे, ज्येष्ठ शिक्षक विनायक घाडगे यांची प्रमुख उपस्थिती होती. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुस्तकरूपी गुढीला पुष्पहार आणि साखरेचा हार घालून पूजन करण्यात आलं. प्राचार्य उज्ज्वला साळुंखे यांनी गुढीपाडव्याचं आणि मराठी नववर्षाचं विद्यार्थ्यांना महत्त्व सांगितलं. यावेळी प्रशालेतील ज्येष्ठ शिक्षिका सुजाता लोंढे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यात आल्या. या कार्यक्रमाला प्रशालेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.